कारण आपल्या जिल्ह्यातील हे आरोपी कोण आहेत? या आरोपीने आतापर्यंत सोन्या सोन्यामध्ये स्वतः एका आदिवासी कुटुंबाच्या घरात घुसून भाऊ बहिणीला मारहाण केली होती. त्यापैकी ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. पुन्हा सोन्यामध्ये जे चर्च आहे त्या चर्चचा हल्ला याच आरोपीने केला होता. राहुरी तालुक्यामध्ये उमरा म्हणून एक गाव आहे, त्या मस्जिदमध्ये या आरोपींनी लघु केली होती, कुराण फाडलं होतं, हे तेच आरोपी आहेत. आणि एक हिंदू जागरण समितीला, ॲडिशनल एस पीला या सर्वांना माहिती का आरोपी कुठे आहेत. फक्त तीन आरोपी हे बुळगट लावून अटक केलं आहे त्यांनी, एकदम बुळगट
बोलताना सूचना करू नका कृपया, विनंती. बोलताना बोलणाऱ्या वक्त्याला बोलू द्या.
तोडले. पण उद्या भविष्यामध्ये आम्ही त्याला मर्डर करणार आहे म्हणून मग आपण काय हातामध्ये काय आपण नुसतं फिरत राहायचं का पाहिजे का? आपण नुसते गर्दी करून उपयोग नाही. भाषण केलं त्यांना जसं आरोपी केले पाहिजे. जे नेते यांना पाठीशी घालतात जिल्ह्यामधले, ते कोणत्याही पक्ष असू द्या, कोणत्याही धर्माला मानणारे असू द्या, या नेत्यांना सुद्धा भविष्यात तुम्ही जा विचारा का नगरमध्ये साडे नगरमध्ये साधा बैलाचं मटण तरी घेऊन आंदोलन करता. नगरमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी चिकन सापडला तिथं पडलं, तुम्ही आम्हाला घेऊन नगर बंद करता. मग संजय वैरागरच्या अंगावर मुतले तुके तुम्ही निषेध केला का? आमच्या डॉक्टर संपदा मुंडेची आत्महत्या नाही तेव्हा महाराष्ट्रामधून नेते येतात, मोर्चे काढतात आणि त्या मोर्चामध्ये कोण आमचे बांग महाराज दुसरे कोण आहेत? विचार करा का आपला दुश्मन कोण आहे, आपल्याला भावाभावामध्ये कोण लढतोय, आपल्याला कोण टार्गेट करतं? आणि या सगळ्याला फक्त एकच टार्गेट करतं का भारतीय संविधान. यांना हे भारतीय संविधान जीवन ठेवायचं नाहीये. म्हणून भविष्यामध्ये काम करताना उद्या भविष्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम दंगल हो, नगर शहर का होतं ना, पण आपण जायचं का नाही आपण विचार करा. केवळ कोणाच्या हाता बावला होऊ नका, कोणाचं काम. आणि काही मित्रांना मला सांगायचंय, जिल्हा परिषद सदस्य हे भेटते तोपर्यंत आपण हलायचं नाही. सगळ्यांनी संजय वैरागरच्या कुटुंबासमोर ठाम उभं राहायचं. जय भीम, जय संविधान, जय लहुजी.
यानंतर आपल्या सर्वांना ज्यांची प्रतीक्षा लागलेली आहे, महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ सन्माननीय अजिंक्य भैया चांदणे यांना मी विनंती करतो.
आजच्या या लहुशक्ती महागर्जना मोर्चा आणि या मोर्चाला उपस्थित असणारे संपूर्ण अहिल्यानगर भागातून आलेले बौद्ध आणि मातंग ख्रिश्चन समाज बांधवांनो, माता भगिनींनो, जे की या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आपल्या मारामांगाच्या गर्जनेचा आवाज पोहोचला पाहिजे, याच्यासाठी हा महागर्जना मोर्चा आज आपण आयोजित केलेला आहे.
आमच्या वस्त्या जाळल्या जात आहेत, आमच्या माता भगिनीवर दिवसा ढवळ्या बलात्कार करून त्यांचे खून केले जात आहेत. आणि या महाराष्ट्राचे घेत असताना त्याचं कारण आज आम्हाला समजायला लागलेलं आहे. त्याचं कारण आहे या महाराष्ट्रातल्या दलितांच्या मुलांना दहशतवादी म्हणून घोषित करण्यासाठी तुम्ही स्वतःकडे गृह खातं दिसत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, या महाराष्ट्राचं गृह खातं गोपीनाथ मुंडे साहेबांकडे होतं. जेव्हा या महायुतीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांकडे गृह खातं आलं तेव्हा त्यांनी या महाराष्ट्रातली आणि मुंबईमधलं अंडरवर्ल्ड पूर्ण निस्तनाबूत केलं होतं. हे उदाहरण आहे गृह खात्याचं. परंतु तुमच्याकडे जेव्हापासून या महाराष्ट्राचं गृह खातं तुम्ही घेतलेलं आहे तेव्हापासून आमच्या असणाऱ्या पोरांवर वेगवेगळ्या पद्धतीचे मोठमोठे गुन्हे दाखल होत आहेत. म्हणून माझ्या मातंग समाजाच्या बांधवांनो, त्यांच्या आर एस एस चे पिलावळी या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. आमचीच माणसं आमच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही करत आहात हे आम्हाला दिसतंय. आमचीच माणसं तुम्ही आमच्या अंगावर घालत आहात, आमच्या पोरांची माती तुम्ही भडकवतात, आमच्या पोरावर दंगली सारखे मोठमोठे गुन्हे तुम्ही दाखल करतायत. आणि लावता साध्या साध्या प्रकरणामध्ये तुम्ही गुन्हेगारांना मोका लावता, पण आमच्या पोराच्या अंगावर संरक्षण करता येत नसेल तर दलितांना शस्त्र परवाने द्या. आमचं स्वतःच रक्षण, आमचं स्वतःच रक्षण करण्याची आमच्या मनगटामध्ये ताकद आहे, आम्हाला शस्त्र परवाने द्या. ज्या पद्धतीनं शिखांना या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांचं संरक्षण करणारे आम्हीच मारामांगाची माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य स्थापन करणारे आम्हीच महारामांगाची माणसं आहोत. छत्रपती संभाजी राजांचा अरे आम्ही असे आपला महारामांगाचा लक्षात ठेवा. हा इतिहास आहे, तुम्ही इतिहास विसरलायत म्हणून आपल्यावर अशा पद्धतीने अन्याय अत्याचार होत आहेत. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले दोन फकीरा बसलेले तिथं वीज अकरा तारखेला ही म्हणलेली लक्षात ठेवा. डिवचायला नव्हतं, तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. आम्ही आमचे कष्ट करणारी माणसं आहोत, कामगार माणसं आहोत, तुम्ही आम्हाला डिवचायला नव्हतं पाहिजे. म्हणून माझ्या समाज बांधवांनो, आजचा हा मोर्चा महाराष्ट्राच्या समोर आदर्श आहे. तुम्ही आम्ही एकत्र येणं गरजेचं आहे. महारामांगांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आपली एकजूट वज्रमूठ एकत्र करणं गरजेचं आहे.
आपल्यामध्ये फूट पाडणाऱ्या या शत्रूंना ओळखणं हे गरजेचं आहे. म्हणून जिथं पिवळा आहे तिथं निळा आहे. आपण फकीराची औलाद आहे, आपण लहुजी साळव्याची औलाद आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून मी पोलीस प्रशासनाला पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो की आरोपींना जर तुम्ही अटक केली नाही, आरोपींना तुम्ही जर जेल बंद केलं नाही, तुम्ही जर त्यांना संरक्षण दिलं तर माननीय या जिल्ह्याचे एस पी साहेब, मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय आणि इशारा देतोय, भगिनींचं संरक्षण, आमचं संरक्षण करा, व्यसनापासून.